त्यांचं कशासाठी हे निवेदन दिलेलं आहे मागील काही दिवसापासून बीड जिल्ह्यात आणि समजा महाराष्ट्रामध्ये वादिवाद पेटलेला असताना या ठिकाणी खेद या ठिकाणचे सरपंच संतोष राहू यांचा निवृहन हत्या झाली त्यातून तो, तो वाद अजूनच जास्त पेटलेला दिसतो आपण पाहतो की प्रत्येक समाजामध्ये स्टेट निर्माण झालेला आहे हाच प्रकार सगळीकड होत असताना प्रत्येकजण या ठिकाणी सुरक्षित असुरक्षित असल्याची भावना त्या ठिकाणी सगळ्यांच्या मनात येत आहे हा एक भाव एक विषय आहे आणि त्या विषयाच्या अनुषंगाने हा विषय वाढू नये आमचे जे नेते जर जिल्ह्याचे खासदार आहेत तर ते अनेक दिवसापासून या सगळ्या प्रचारणामध्ये त्यांनी पुढाकार घेऊन अगदी सुद्धा तो प्रश्न मांडलेला आहे हा खूप गंभीर विषय असताना देखील जातीवादाच्या माध्यमातून त्यांच्यावर काहीतरी होऊ नये त्यांची सुरक्षा वाढवावी कारण की त्यांच्यावर जर काही झालं तर परत संबंध बीड जिल्हा त्या ठिकाणी पेटून उतर त्यामुळं हा प्रकार थांबावा आणि त्यांना कुठल्याही प्रकार किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचं काही होऊ नये त्यासाठी त्यांची सुरक्षा वाढवणं अत्यंत गरजेचे आहे संतोष देशमुख यांची हत्येनं बीड जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आणि यामधून अनुचित प्रकार काहीही केव्हाही घडू शकतो अशी आम पब्लिकमध्ये चर्चा आहे त्या अनुषंगानं माननीय खासदार साहेब यांना या जिल्ह्यात असताना सतत स्पोर्टिंग संरक्षण त्यांना देणं गरजेचं आहे त्यासाठी आम्ही आज माननीय पोलिस अधीक्षक साहेब यांची भेट घेऊन त्यांना संरक्षणाची सह त्यांच्यासोबत सतत स्पॉटिंग असण्याची मागणी केली आहे काय सांगाल कशा पद्धतीने पोलीस बंदोबस्त वाढवणार आहे कारण आमचे नेते आणि बीड जिल्ह्याचे खासदार आदरणीय बजरंग गुप्पा कारण ज्या पद्धतीनं बसदोगचे सरपंच संतोषजी देशमुख यांचा खून झाला त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये मा सर्वप्रथम आपल्या बीड जिल्ह्याचे खासदार बुजरंग बप्पानी संसदेचा आणि महाराष्ट्रामध्ये मा आवाज उठवला कारण ते जिल्ह्यात येत असताना कारण त्यांचं सा एक सामाजिक काम करीत असताना जे नेटवर्क आहे एक समाजामध्ये जी वेगळी प्रतिमा आहे सगळ्या सगळ्या समाजाला बरोबर घेऊन चालण्याची कारण हे कुठंतरी संतोषी लोकांनी हे न न देखवणार आहे त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये त्यांना जिल्ह्यामध्ये येत असताना त्यांना पोलीस संरक्षण द्यावं असे आम्ही एस पी साहेबाकडं एक सर्व बीड जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधीने आम्ही मागणी केली आणि आदरणीय बप्पाला एक चांगल्या प्रकारचं स्पॉटिंग संरक्षण द्यावं अशी पी साहेबाकडं विनंती केली आणि पी साहेबांनी त्यावर आम्हाला एक सकारात्मक संगत चर्चा करून आम्हाला निश्चितच या पद्धतीनं पावलं उचलू असं सांगितलं आणि खासदार साहेबांना संरक्षणाची गरज आहे असं आम्ही सर्वांनी सांगितलं जिल्ह्याची वर्तमान सामाजिक आणि राजकीय परिस्थिती संवाद आहे एखादा माते फिरू माते फूर किंवा काय करत याचा नियम नाही त्याच्यामुळं बीडच्या एकूण प्रतिमेचे आणि बीडच्या एकूण सामाजिक सौहार्दाचं खूप नुकसान झालेलं आहे या काळा खासदार बजरंग नेहमी लोकांच्या संपर्कात असताना रात्री अपराधी ते एकटेच गाडीमध्ये असतात एकच गाडी असते कुठं अंधारात कुठं एखादा अपप्रकार झाला किंवा अनुचित प्रकार घडला तर त्या प्रकाराचे पडसाद म्हणून ज्याच्याला परत सामाजिक तेढ विसंवाद निर्माण होऊ नये आणि परत कायदा आणि सुव्यवस्थेचे सुव्यवस्थेला गालबोट लागवली अशा प्रकारचं एक निवेदन आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी एस पी साहेबांना दिलेलं आहे की त्यांनी नियमितपणे खासदार बजरंग सोमे यांच्या दौऱ्यामध्ये त्यांनी स्पॉटिंग दिलंच पाहिजे आणि खरं म्हणजे जिल्ह्याच्या खासदार महोदयांना सुरक्षा द्यावी अशी जे मागणी करण्याची वेळच येऊ नये पण दुर्दैवाने ती आमच्यावर आलेली आहे आणि या गोष्टीकडे गांभीर्याने पाहिलं गेलं पाहिजे एक तर सामान्य लोकांमध्ये या नंतर प्रचंड चीड आहे संतापन किंवा कोण काय अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये जर याच्यामध्ये सामाजिक विसंवाद वाढून जर एखादा अमित प्रकार घडला तर मग परत एकदा जिल्ह्याचं जिल्ह्याच्या सामाजिक व्यवस्थेचं सलोख्याचा सा आणि एकूणच कायदा आणि सुविस्थेचं मोठं नुकसान होईल ते होऊ नये म्हणून आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत आणि मुळात खासदार पद जे आहे ते जिल्ह्याचे रिप्रेझेंटेटिव आहे देशाच्या सभागृहामध्ये एकमेव व्यक्ती जे आमचं प्रतिनिधी करते त्यांची सुरक्षा अगदी चोख असावी त्यांच्याकडे स्पॉटिंग त्यांच्या गाडीचं सोबत आणि मागणी खरं म्हणजे रास्तच आहे त्याच्यामुळे आम्हाला विश्वास आहे पोलीस प्रशासनावर की यापुढे त्यांच्या सुरक्षेच्या संदर्भात कुठली हलगर्जी होणार नाही आणि आवश्यक ती काळजी अगदी सातत्याने लांच करू रोबी रोबी करतो फुटत पडतो तो फाइट मंथ सबवेनातीत फाइट वाली मंथ हाई कोड फोकस करतो